नमस्कार, मी राजेंद्र कुमार शिंदे, vision3 news चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी. 2 दिवसात पाणी प्रश्न सुटला नाही तर पंचायत समितीमध्ये हंडा कळशी मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा चिपळूण तालुक्यातील नांदिवसे राधानगर येथील ग्रामस्थांनी दिला आहे.
हां, दत्ताराम आत्माराम शिंदे, नांदिवसे राधानगर राहणार. मुंबई टाकसाळ कामगार सेना जी युनियन होती त्याचं जनरल सेक्रेटरी म्हणून काम करत होतो. आता सध्या गावीच आहे.
दत्ताराम बापूजी शिंदे, नांदिवसे राधानगर राहणारे सामाजिक कार्यकर्ते.
सामाजिक कार्यकर्ते,
मी राम वसंतराव शिंदे, तंटामुक्त अध्यक्ष, नांदिवसे राधानगर.
नरसिंग रघुनाथराव शिंदे, नांदिवसे राधानगर, सामाजिक कार्यकर्ते. साहेब, आज कमीत कमी 30 ते 35 दिवस झाले आमची नळपाणी योजना नांदिवसे ग्रुप ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये राधानगर या गावाला स्वतंत्र नळ योजना राबवलेली आहे. ही योजना आज 30 ते 35 दिवस बंद अवस्थेत आहे. त्यामुळे आम्हाला नदी, नाळे, पत्र्याचं पाणी पावसाळ्यात आज 30 ते 35 दिवस आमच्या महिला किंवा ज्येष्ठ नागरिकांना प्यावे लागत आहे. आम्ही सातत्याने आज 2 वर्ष प्रशासनाकडं असा पाठपुरावा अधिकाऱ्यांकडं करतो की आपत्कालीन सन 2021मध्ये काही निधी आम्हाला प्राप्त झाला. तो कशासाठी की जी पाईपलाईन आमच्या ब्रिजवरून आलेली होती, ही पाईपलाईन ब्रिज ज्यासोबत वाहून गेला त्याच्यासोबत ही पाईपलाईनही वाहून गेली. आणि ही पाईपलाईन वाहून गेल्याच्या नंतर 2021 ते 22मध्ये आपत्कालीन निधी म्हणून आमच्या ग्रामपंचायतीला शासनाने दिला. शासनाने दिल्यावर तो ग्रामपंचायतीक वर्ग न करता परस्पर जिल्हा परिषदेने कॉन्ट्रॅक्टर, पंचायत समितीने कॉन्ट्रॅक्टर नेमून सदर पाईपलाईनचं काम त्यांनी सुरू केलं. सुरू करताना कुठल्याही तसं ग्रामस्थांना कॉन्ट्रॅक्टरने विश्वासात घेतलेलं नाही. त्या ठिकाणी लीडरशाहीचा वापर झाला आणि लीडरशाहीच्या वापराखाली ती पाईपलाईन टाकण्यात आली. आत्ता साहेब तुम्हाला आम्ही सांगतो की ग्रामस्थांना पाण्याचा प्रवाह कसा जातो हे ग्रामस्थांना माहिती आहे. मग ग्रामस्थांना विचारात न घेतल्याशिवाय ती पाईपलाईन 9 लाख रुपये त्यावेळेस शासनाची मंजुरी भेटली असताना ओबडधोबड कॉन्ट्रॅक्टरनी काम करून ती पाईपलाईन नदीपात्रात गाळण्यात आली. त्याच्यामुळं प्रत्येक पावसाळ्यामध्ये पहिलं क्षेत्र पाण्याचं सुरू झालं की ती पाईप त्या नदीपात्रामध्ये लिकेज होते आणि लिकेज झाल्याच्यानंतर आम्हाला वनवन पाण्यासाठी आज 2 वर्षे, कसं तरी 1 वर्ष गेलं या कॉन्ट्रॅक्टरनी पाईपलाईन टाकल्याच्या नंतर, पण 9 लाखाचा त्या ठिकाणी सातत्याने दुरुपयोग झाला. कॉन्ट्रॅक्टरला RCC बांधकाम करून आतमध्ये नदीपात्रात पाईपलाईन गाडता आली असती, पण ते RCC बांधकाम झालेलं नसल्याने पाण्याचा प्रवाह येतो आणि पाईपलाईन लिकेज होते. लिकेज झाल्याच्या नंतर आम्ही आमच्या व्यथा आता कोणाजवळ मांडायच्या? आता प्रसिद्धी माध्यमातून ह्या व्यथा राज्यकर्त्यांना, लिडरशाहीला कळल्या पाहिजेत. आता पश्चिम महाराष्ट्रातले जे लिडरशाहीचे काम करणारी जे लोक मंडळी आहेत, जे आमदार आहेत, खासदार आहेत, ह्यांच्याजवळ पश्चिम महाराष्ट्रातली जनता जात नाही. त्या लिडरशाहीला माहिती पडलं की अमुक गावामध्ये अमुक परिस्थिती निर्माण झाली की ते त्या गावामध्ये जातात आणि तिथली वस्तुस्थिती चढपाळणी करतात आणि तिथला प्रश्न सोडवतात. मग आज तगायत आमच्या इथल्या लोकांना, इथल्या लोकप्रतिनिधींना हस्ते पर हस्ते ह्या योजनेबद्दल संपूर्ण कल्पना आहे की आज 30-35 दिवस नांदिवसे राधानगरमधले महिला, ज्येष्ठ नागरिक, आणखी ग्रामस्थ हे पाण्याविना वनवन वनवन फिरत आहेत. कुणी आपल्या स्वतःच्या घराला पत्रा आहे त्या ठिकाणी ताडपत्री लावले, तो ड्रमात पाणी सोडायचं, ते TCL घालून त्याचा वापर करायचं, असाच 30-35 दिवस चाललेला आहे. अधिकाऱ्यांशी ग्रामसेवकला मी विचारलं की परिस्थिती काय या पाण्याची, तुमचं नियोजन काय? त्यांनी मला सांगितलं की आम्ही गटविकास अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. मी बोललो त्यांना कायदेशीर पत्र का नाही तुम्ही दिलं? ग्रामपंचायतीची चौकशी केली असता ग्रामपंचायतीने फक्त त्यांना भेटून आमच्या व्यथा सांगितल्या. त्याला आज कमीत कमी 20 ते 25 दिवस झाले, पण कुठल्याही अधिकाऱ्याने आज तगायत दखल घेतलेली नाही. आम्ही काल ना इलाज असतो आमचे ग्रामस्थ आम्ही राधाकृष्ण मंदिरमध्ये एकत्र झालो. बुवा ह्याच्या पुढं आपण करायचं काय? उद्या सणाचे दिवस येत आहेत, उद्या चाकरमानी मंडळी गावात येणार आहे, आपण गावात राहतो म्हणजे आपली पण काहीतरी जबाबदारी आहे. ग्रामपंचायत ग्रामपंचायत स्तरावर काम करील, पंचायत समिती पंचायत स्तरावर काम करील, जिल्हा परिषद जिल्हा परिषद स्तरावर करतील, नेते मंडळी आहेत ते त्यांच्या स्तरावर करतील.
पण आपण कुठंतरी ह्याच्या कामी त्यातलं पाऊल उचललं पाहिजे म्हणून आम्ही आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन आमच्या व्यथा मांडत आहोत. विषय नंबर 2, ज्या कॉन्ट्रॅक्टरला 9 लाख रुपये शासनाने आपत्कालीन निधी मंजूर केला त्यामध्ये आम्हाला पॅनल बोर्ड होता, आम्हाला पंप होता, पंप हाऊस होता, पण ही वस्तुस्थिती आजला तिथं कुठलीही परिस्थिती दिसत नाही. तरीसुद्धा 1B NB workout करून संपूर्ण पैसे कॉन्ट्रॅक्टरला अदा करण्यात आले. अदा करण्यात आल्यानंतर मी स्वतः माहिती अधिकार वापरला. माहिती अधिकाराचं यांनी उत्तर देणे, मध्यंतरी काळात मी आजारी पडलो, माहिती अधिकाराचं उत्तर यांनी काय मला दिलेलं नाही. आणि त्याच्यानंतर अपरोक्ष त्यांना काय वाटलं कॉन्ट्रॅक्टरला माहिती नाही, ग्रामपंचायतीमध्ये पंप आणि पॅनल बोर्ड नेऊन ठेवला. मी ग्रामपंचायतीला विचारलं की आम्ही माहिती अधिकार वापरलेला असताना तुम्ही हे आत्ता जी स्थिती आहे ही पॅनल बोर्ड तिथं न वापरता ग्रामपंचायत आणून जो ठेवला तो तुम्ही ताब्यात कसा काय घेतला? त्याचं उत्तर अनिर्णित त्यांनी ग्रामपंचायतीने दिलं. इस्टिमेटला कॅबिन आहे, कॅबिन बांधलेली नाही. आम्ही परवा दिवशी ही आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली म्हणून आम्ही सातत्यान त्या ठिकाणी आहोत आणि त्या ठिकाणी असताना आम्ही बघितलेलं तर संपूर्ण कॅबिन, अरे कॅबिन का नाही बांधली आपली, तर निरुत्तर सर्व लोक. काय अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये आम्ही आज 30 ते 35 दिवस नसून पावसाळ्यात प्रत्येक वर्षी, कारण ब्रिज वाहून गेला, ब्रिज वाहून जाताना जॅकवेलवरती पाईपलाईन वाहून गेली, पाईपलाईन वाहून गेल्याच्या नंतर आम्ही सातत्याने ब्रिज बांधण्यासाठी पाठपुरावा करीत आहोत आणि पाठपुरावा तो आता अंतिम टप्प्यावर आहे. आणि ती जर आमच्या 2-3 वर्षात 22 सालापासून आज जर आमचा ब्रिज झाला असता तर आमच्या बऱ्याचशा समस्या सुटल्या असत्या. आमची पाईपलाईन त्याच्यावरून आली जी पूर्ववत होती तशी आम्ही पाईपलाईन आणू शकलो असतो. आमची मुलं बालं जी आहेत ते आता सती हायस्कूलला वगैरे जातात. आमचं RR माध्यमिक विद्यालय आमचं स्वतंत्र आहे, रामवरदानी शिक्षण संस्थेचे. ह्या संस्थेमध्ये ते शिक्षण घेऊ शकले नाहीत 3 वर्षे, का जाण्याचा मार्ग नाही. आमची भावकी आहे पलीकडं गणेशपूर, गणेशपूरचा आणि आमचा पावसाळ्यात 6-7 महिन्याचा पाण्याचा प्रवाहामध्ये असल्यामुळे आमचा संपर्क तुटतो. आमच्या व्यथा त्यांना कळत नाही, त्यांच्या व्यथा आम्हाला कळत नाही. मुलं आज 2-3 वर्षे सती हायस्कूलला येतात. या सर्व व्यथा पत्राद्वारे प्रत्येक अधिकाऱ्यांना प्रत्येकाला माहिती आहे परिस्थिती, पण गांभीर्याने या ठिकाणी नांदिवसे गावावरती कुठली कुणाचाही अधिकाऱ्याने कुठलीही व्यथेला कधीही काय विकासाचं माध्यम काय, विकास तर तुम्हाला करावाच लागणार कोणाला नाही कोणाला. पण जो विकासाचं माध्यम ज्या गावात पाणी, महिलांच्या डोक्यावरचा हंडा, ज्यावेळेस नाना जोशी आमदार असताना त्या परिस्थिती प्रतिकूल परिस्थितीमध्ये आमच्या पूर्वजांनी उतरला, ती परिस्थिती आज पूर्ववत करायची का? आज 2 वर्ष आम्ही तीच भोगतोय, ते पाण्याच्याच व्यथा भोगतोय. मुंबईवाले आम्हाला मुंबईवाल्याच्या त्या भाषेत बोलतात की गावी गावी तुम्ही राहता ते करता काय? पण आमचा सातत्याने प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा असल्या कारणाने आमच्या ज्या व्यथा आहेत ह्या व्यथा आता तुमच्या माध्यमातून चॅनलवर जाव्यात, वर्तमानपत्रात जाव्यात आणि या व्यथा ज्या आम्ही आपल्यासमोर मांडलेल्या आहेत कॉन्ट्रॅक्टरच्या, सक्षम कॉन्ट्रॅक्टरची नेमणूक न झाल्या कारणाने आम्ही ह्या व्यथा भोगतोय.
ही पाणी योजना जी तुम्ही म्हटलात ना, ती पाणी योजना कोणती आहे?
हां,
पेयजल योजना.
पेयजल योजना.
पेयजल योजना आहे.
हां
मग ती जी गावामध्ये पाणी समिती म्हणून तुम्ही म्हणजे ग्रामपंचायतीमध्ये असते ती कार्यरत आहे का?
हां, आता पाणी समितीचा चार्ज हा सरपंचाकडे गेला आहे. ते पाणी कमिटी वेगळी होती, पण त्याचा अधिकार प्राप्त आता सरपंचांना झाले ते.
अच्छा. मग तुम्ही ही जी तुमची व्यथा आहे ती तुम्ही तुमच्या ग्रामपंचायत लेवलला मांडलेत, पण गटविकास अधिकाऱ्यांकडे तुम्ही तक्रार दाखल केलेत का किंवा तक्रार केलेत का?
हां, हो, तक्रार लेखी नाही, त्यांना तोंडी आमच्या सरपंचांनी जाऊन सांगितले.
नाही नाही, सरपंचाचं सांगणं वेगळं आणि ग्रामस्थांनी सांगणं वेगळं.
हां,
तुम्ही तक्रार गटविकास अधिकाऱ्यांकडे केले का?
नाही, मी तहसीलदार कार्यालयामध्ये पत्र दिले.
नाही केलेली आज तक्रार.
ग्रामपंचायत लेवलचा जो विषय असतो तो गटविकास अधिकाऱ्यांपर्यंत जातो.
गटविकास अधिकाऱ्यांकडे असतो, पण सरपंचांनी आपल्या व्यथा मांडल्या, ग्रामसेवकने मांडला, आम्ही फोनद्वारे चौकशी केली ती, त्याच्यामुळं आम्ही काय त्याच्यात पडायचं धाडस केलं नाही. परंतु याला कुठलीही वाचा फुटत नाही, ह्याच्यासाठी आम्ही हा आता मार्ग स्वीकारलेला आहे. आता ह्याला जर उद्या, आज आहे साहेब शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार, ह्या सोमवार आणि मंगळवारमध्ये जर का हा पाणी जटिल पाणी प्रश्न हा जर सुटला नाही तर पंचायत समितीसमोर हंडा मोर्चाचं नियोजन हे आम्ही त्यांना पत्रव्यवहार करणार नाही. त्यांना पत्रव्यवहार कोणाला करायचा आहे ते त्यांनी करावा. आम्ही जे ग्रामस्थ आहोत आम्ही ते हंडा मोर्चाचं प्रयोजन गुरुवारच्या दरम्यान आम्ही करणार, त्यासाठी त्यांना पत्रव्यवहार करणार मी, पण कायदेशीर परवानगी कुठल्याही खात्याची घेणार नाही, कारण हा जनहितार्थ कार्यक्रम आहे, जनहिताचा आहे. आणि जनहितार्थ कार्यक्रमात जी कलमं त्यांनी कोण लिडरशिप आमचे आम्ही करू, त्यांच्यावर जे काय काय बाबी त्यांना लादायच्या आहेत त्यांनी जोक्ष लादाव्यात. पण आम्हाला बुधवारच्या आतमध्ये पाणी मंगळवार, सोमवार, मंगळवार हे कार्यरत दिवस आहेत, ह्याच्यामध्ये आम्हाला पाणी पुरवठा त्यांनी करावा. पाणी पुरवठा करण्यासाठी त्यांना लागेल ते सहकार्य आम्ही ग्रामस्थ करणार, पण आम्ही सांगू त्या पद्धतीत काम केलं पाहिजे.
बातम्यांचा ओघ असाच चालू राहील. पाहत राहा vision3 news channel. धन्यवाद.